नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीसवरील स्वप्रमाणपत्र प्रमाणित करताना आपल्याला प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट कसे अपलोड करायचे ते बघूया. तर प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी आपण Are you project affected या खालील यस या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर त्याखाली अपलोड प्रोजेक्ट अफेक्टेड सर्टिफिकेट अशी एक टॅब खाली दिसेल. त्याखालील सर्टिफिकेट नंबर खालील बॉक्समध्ये आपल्याला आपल्या प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेटवरील नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सर्टिफिकेट इश्यू डेट या खालील बॉक्समध्ये आपल्याला आपल्या सर्टिफिकेटवरील इश्यू डेट टाकायची आहे. इश्यू डेट टाकल्यानंतर अपलोड या ग्रीन टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे. अपलोड या ग्रीन टॅबवर क्लिक केल्यानंतर अपलोड प्रोजेक्ट अफेक्टेड सर्टिफिकेट ही नवीन विंडो समोर दिसेल. प्रोजेक्ट अफेक्ट सर्टिफिकेट हे आपल्याला जे पी जी किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये व पाचशे के बी साईजचे एवढे आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आहे. सिलेक्ट डॉक्युमेंट टू अपलोड खालील बॉक्सवर आपल्याला क्लिक करून आपली प्रकल्पग्रस्त म्हणजेच project affected certificate select करायचं आहे. त्यानंतर अपलोड या ग्रीन टॅबवर क्लिक करून आपल्याला आपले प्रोजेक्ट अफेक्टेड सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे. त्यानंतर व्ह्यू सर्टिफिकेटवर क्लिक करून आपल्याला आपले सर्टिफिकेट व्यवस्थित अपलोड झाले आहे की नाही ते चेक करून घ्यायचे आहे.